श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्याचा देशात तिसरा क्रमांक, ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ जिल्ह्यात तिरंगा रॅली, पूर्वमोसमी पावसामुळे सांगली जिल्ह्यात अनेक पिकांचं नुकसान यासह ऐकूयात आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेला घडामोडींचा हा आढावा. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत जिल्ह्यात गेल्या पाच वर्षात एक हजारांहून अधिक प्रकल्प मंजूर करण्यात आले. ही योजना राबवण्यामध्ये सांगली जिल्हा देशात तिसऱ्या क्रमांकावर आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस हे या योजनेचं अंतिम वर्ष असून या योजनेअंतर्गत जिल्ह्यात अजून एक हजार प्रकल्प उभारणीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दिली. त्याद्वारे जवळपास वीस कोटी रुपयांचा निधी अनुदानापोटी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पाच हजार कुशल आणि अकुशल मनुष्यबळाची रोजगार निर्मिती होईल, असंही त्यांनी सांगितलं. जिल्हा घरगुती कामगार आरोग्य तपासणी अभियानात दोन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी महिलांची विविध आजारासंबंधी तपासणी करण्यात आल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी दिली. सांगली, मिरज, इस्लामपूर, कवठे महांकाळ, जत, पलूस, तासगाव, कडेगाव, विटा अशा नऊ ठिकाणी सरकारी रुग्णालयात एकाच वेळी हे कामगार आरोग्य तपासणी अभियान राबवण्यात आलं. एकंदर दोन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी महिलांची यामध्ये रक्तदाब, हृदयरोग, मधुमेह, कर्करोग संबंधी तपासणी तसंच अस्थिरोग विषयक तपासणी करण्यात आली. सांगलीच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाची नवीन प्रशासकीय इमारत, त्याचबरोबर कडेगाव आणि आटपाडी पोलीस ठाण्याच्या इमारतींचं उद्घाटन तसंच सांगली इथं पोलिसांसाठी उभारण्यात येणाऱ्या दोनशे चोवीस सदनिकांचं भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नुकतंच झालं. जिल्हा वार्षिक योजनेतून मिळालेल्या सुमारे दोन कोटी तेरा लाख रुपयांच्या सोळा वाहनांचं लोकार्पणही फडणवीस यांच्या हस्ते झालं. भारतीय सैन्य दलांनी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या सन्मानार्थ सांगली शहरातील हुतात्मा स्मारक मार्केट यार्डपासून शहीद स्मारक त्रिकोणी बाग इथपर्यंत तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेत माजी सैनिकांबरोबरच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरज, आटपाडी, शिराळा, इस्लामपूर आणि जत या ठिकाणी देखील तिरंगा यात्रा काढण्यात आल्या. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना आवश्यक बी बियाणं, रासायनिक खतं, कीटकनाशकं वेळीच दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण उपलब्ध व्हावीत यासाठी कृषी विभागानं खरीप हंगामाचं सूक्ष्म नियोजन करून त्यानुसार कार्यवाही करावी, असे निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. जिल्हास्तरीय खरीप हंगाम आढावा बैठकीत ते बोलत होते.
जिल्ह्याचं भौगोलिक क्षेत्र आठ लाख एकसष्ट हजार हेक्टर असून त्यापैकी निव्वळ पिकाखालील क्षेत्र पाच लाख शहात्तर हजार नऊशे तीन हेक्टर आहे. खरीप हंगामाकरता अठ्ठावीस हजार पाचशे एक क्विंटल बियाणांची आवश्यकता असून एक लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे त्र्याण्णव मेट्रिक टन खताची मागणी केलेली आहे. दरम्यान जिल्ह्यात पूर्वमोसमी पावसानं पालेभाज्या, फळभाज्यांच्या बरोबरच फळ पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेतात पाणी साचून राहिल्यामुळं मान्सूनपूर्व मशागतींना अडथळा निर्माण झाला आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत असून सांगली आणि मिरज शहरातील अनेक ठिकाणी अतिक्रमणं हटवण्यात आली आहेत. मिरज विद्यार्थी संघाची शतक महोत्सवी व्याख्यानमाला मोठ्या उत्साहात पार पडली. या व्याख्यानमालेचं उद्घाटन विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. या व्याख्यानमालेत विविध विषयांवर सोळा व्याख्यानं आयोजित करण्यात आली होती. या व्याख्यानमालेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. पलूस तालुक्यातील सोनई ट्रस्टच्या वतीनं गेली एकवीस वर्ष मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येत आहे. यावर्षी बारा सामुदायिक विवाह मोठ्या उत्साहात संपन्न झाले. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं दीपा भंडारे यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.